आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संजय बनसोडे यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने 28 जून रोजी MAB अंध विद्यालय, शेलहाड रोड, उदगीर येथे अंध विद्यार्थ्यांना स्नेहभोजन आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अंध विद्यालयातील राज्यस्तरीय 100 मीटर धावणे प्रथम क्रमांक मिळवलेल्या मात्रे लक्ष्मण विलास, संगीत अखिल भारतीय गंधर्व परीक्षेत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवलेल्या जुकरे नागेश मारुती, द्वितीय गायकवाड स्वराली लक्ष्मण या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमाचे आयोजन अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस विभाग लातूर जिल्हाध्यक्ष शफी हाशमी यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सय्यद जानीमिया, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, तालुका कार्याध्यक्ष वसंत पाटील, माजी नगराध्यक्ष फैजू खां पठाण, माजी नगरसेवक व्यंकट बोईनवाड, माजी नगरसेवक फैयाज शेख, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल प्रदेश उपाध्यक्ष नवनाथ गायकवाड, माजी नगरसेवक इब्राहिम नाना, राहुल भैया सोनवणे, उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे API Devkar, राष्ट्रवादीचे नेते संघशक्ती बलांडे, व्हिजिटिंग सेलचे शहराध्यक्ष बापू साळुंखे, मुख्याध्यापक रोटे, शिक्षक गव्हाणे, संगीत शिक्षक तुकडे, राजुरे RP, Surnar Shaikh Khurshid, Rashtrawadi Congress अल्पसंख्याक जिल्हा सरचिटणीस शेख अहमद, जिल्हा उपाध्यक्ष शेख निजाम, राजाभाई बागवान, साजिद चौधरी, वाहेब कुरेशी, शेख मेहबूब, हिफ्जुर रहमान हाशमी, शादाब हाशमी, सोनू हाशमी तसेच अनेक पदाधिकारी, मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
ऊंच के हो गए थे. दूसरे दिन जाके अगर देखा गया तो खुदा ने उनके ऊपर इतना बड़ा करिश्मा लाया कि वो कैबिनेट मंत्री की शपथ लेके उदगीर में आए. उसके बाद में भी एक ऐसा ही जन्मदिन हुआ शिवाजी महाराज चौक में. हम सब कार्यकर्ता जोश में और जल्लोष में फूलों के उधड़नी के साथ उनका कार्यक्रम लिए थे जन्मदिन का, वहां भी ऊंच नीच हुई. उसके बाद में भी एक इतिहास गढ़ाया गया कि इस शहर में राष्ट्रपति आने का मौका मिला, ये बंसोड़े साहब ने किया. जब जब भी उनका बंसोड़े साहब का जन्मदिन रहता है, तब तब कुछ ना कुछ एक नया होता है और इस बार भी मेरे को ऐसी उम्मीद हो रही है, कुछ ना कुछ नया होगा, साहब फिर से और मंत्री बनेंगे, ऐसी हम सबकी उम्मीद रहेंगी. साहब भविष्य में मंत्री तो होंगे, कैबिनेट होंगे, उसके बावजूद भी आगे जाकर कभी ना कभी इस महाराष्ट्र राज्य के
क्रीडा व युवक कल्याण माजी मंत्री यांचा 53वा वाढदिवस MAB अंधविद्यालय उदगीर या शाळेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागतर्फे स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शाळेचे संगीत शिक्षक श्री तुकडे सर आणि त्यांचा संच आलेल्या प्रमुख अतिथीचं, पाहुण्यांचं शब्दसुमनाने स्वागत करणार आहे. तरी मी त्यांना अशी विनंती करतो की आलेल्या अतिथीचं शब्द सुमनाने.
बनसोडे साहेबांचा माझ्या वतीने व आमच्या MAB अंध विद्यालय उदगीर सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांकडून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आता आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे, मी फार वेळ घेत नाही. विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही कार्यक्रम घेत असताना एक आधार असतो आणि त्या आधारापोटी आपण वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. परंतु आजचा हा कार्यक्रम आगळा आणि वेगळा कार्यक्रम आहे आणि हे सगळं या अल्पसंख्याक विभागांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं सामर्थ्य आहे. आणि आपल्या जगण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग, उत्सव.
हा बघा इकडे.
थोडं मागे. पीछे हो जा थोड़ा.
एवढं.
थोडं मागे हो बेटा.
आरती थोडं मागे.